बातमी राजकीय वर्तुळातून. Chhagan Bhujbal यांचा मंत्रिमंडळात समावेश झाला आणि यावरून सामनामधून निशाणा साधण्यात आला. देवेंद्र मध्यवर्ती कारागृह असा उल्लेख करत भुजबळ यांच्या मंत्रिमंडळामधील समावेशावर सामनामधून जोरदार टीका करण्यात आली. आजच्या अग्रलेखात नेमके काय मुद्दे आहेत पाहूयात. देवेंद्र मध्यवर्ती कारागृह असा मथळा आहे. भ्रष्टाचार करणाऱ्यांना तुरुंगात पाठवू हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विधान हास्यास्पद ठरलेलं आहे. ज्यांना त्यांनी आधी तुरुंगात टाकण्याची भाषा केली त्यांच्यावर स्तुतीसुमनांचा वर्षाव करताना फडणवीस सध्या रोज दिसतात व हे सर्व तुरुंगश्री महाराष्ट्राचे युगपुरुष वगैरे असल्याची बाष्कळ विधानं मुख्यमंत्री करतात. परकीय गुंतवणुकीच्या बाबतीत महाराष्ट्र पुढे असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. प्रत्यक्षात महाराष्ट्र भ्रष्टाचार, महिलांवरील अत्याचार आणि राजकारणाच्या गुन्हेगारीमध्ये सर्वोत्तम बनलेला आहे. उद्याच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये श्री Chhagan Bhujbal यांनी एक प्रस्ताव मंजूर करून घेतला पाहिजे, तो म्हणजे मंत्रिमंडळाचे नामांतर देवेंद्र मध्यवर्ती कारागृह व पुनर्वसन केंद्र असं करावं आणि सरकारनं नव्या शंखानादाची सुरुवात करावी.